मी पियुष Karyavkar, secretary, Matoshri Sulabha ideal colony society. मी रस्त्याला अमोलभाई यांचा बॅनर पाहून त्या दिलेल्या नंबरवरती कंप्लेंट केली होती. तर चार तासामध्ये त्यांच्याकडून मला रिस्पॉन्स आला. माझ्या सोसायटीमध्ये त्यांनी कोल्ड फॉग आणि लिक्विड स्प्रे मारून सॅनिटाईज आमची सोसायटी केलेली आहे. त्याबद्दल अमोलभाई यांचे अभिनंदन आणि खूप खूप धन्यवाद.
माझं नाव गिरीश पुरुषोत्तम कुंटे, राहणार शिवतारा गार्डन. Amol Balwadkar आणि त्यांच्या टीमनी जे आज दोर फवारणी केलेली आहे, त्याच्यामुळे आमच्या इथलं जे डास किंवा ह्याच्यामुळे जे काय त्रास निर्माण झाला होता, त्याच्यामध्ये भरपूर आम्हाला फरक पडेल. असेच कामं करत राहा आणि सगळ्या समाजासाठी चांगला संदेश जात आहे आणि जे बाहेरचे लोक करू शकत नाही ते आपण केलं, त्याबद्दल आपलं मनपूर्वक अभिनंदन.
शाबासकीची तू चाल पुढं, तुला रगाड्या भीती कशाची, परवा बी कुणाची.